आपण नेहमीच म्हणत असतो, मुलांच्या अनेक कुरबुरी असतात, तक्रारी असतात आणि त्यांचे काही प्रॉब्लेमसुद्धा असतात आणि आपल्याला नेहमीच काही ना काही कुठेतरी काहीतरी सोल्युशन काढण्यासाठी खूप अवघड जात असतं. अशा वेळेस आपण काय करावं नेमकं हेच आपल्याला काही वेळेस सुचत नसतं. जर दोन भावंडं घरामध्ये असतील तर नक्कीच ती टॉम अँड जेरीची जोडी असते. आपण असं नेहमी बघत असतो, ऐकत असतो आणि म्हणतसुद्धा असतो, तुझं माझं जमेना, तुझा वाचून करमेना. तर हा अनुभव आपण नेहमीच घेत असतो, त्याचा कधी कधी आनंदसुद्धा आपण घेत असतो मुलांच्या बाबतीत. परंतु एक पालक म्हणून ज्यावेळेस आपलं पालकत्व हे टीनेजमध्ये येत असतं, म्हणजे मुलांच्या टीनेजमध्ये जर आपण पॅरेंटिंग आपण करत असतो, त्यावेळेस मात्र खूप काही गोष्टी आपल्याला फेस कराव्या लागत असतात. जर तुम्ही टीनेजमध्ये असलेल्या मुलांचे पालक असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण सध्याची पिढी जी टीनेजमध्ये येत आहे त्यांचे जे काही सायकोलॉजिकल काही इश्यूज असतात किंवा प्रॉब्लेम्स असतात, या गोष्टीवरच आज आपण प्रकाश टाकणार आहोत आणि रिअल केस स्टडीनुसार आपण हा पॅरेंटिंगचा भाग अनुभव घेणार आहोत. तर नक्कीच तुम्ही नवीन असाल माझ्या ह्या चॅनलवरती तर आवर्जून आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात अजिबात विसरू नका. आणि चांगल्या व्हिडिओंचं तुम्हाला कंटेंट नक्कीच लवकर उपलब्ध व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे. कारण आपल्या या चॅनलवरती पॅरेंटिंग स्किल रिलेटेड असेल, स्टुडंट डेव्हलपमेंटवरती असेल, सायकोलॉजिकल इश्यूज असतील, मानसिक आजार उपचार, हिप्नोथेरपी आणि हिलिंग अशा बरेच प्रकारचे कंटेंट्स अवेलेबल आहे आणि तुम्ही त्याचा भरभरून आनंद घ्यावा हा त्यामागचा उद्देश आहे. तर आपला विषय आपण कंटिन्यू करूया. तर आपला विषय असा होता की सिबलिंग रिव्हायलरी हा शब्द तुम्ही कदाचित ऐकला असेल पॅरेंट्स म्हणून, तर नक्कीच मी तुम्हाला याआधी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करतो. सिबलिंग रिव्हायलरी हा खूप नवीन वर्ड्स नाही आहे. सध्या आपण सोशल मीडियावरसुद्धा या गोष्टी कदाचित तुमच्या कानावर आल्या असतील. आता नेमकं काय होतं यामध्ये की ज्या वेळेस आपलं मूल एकटं असतं आणि त्यानंतर आपण दुसऱ्या बाळाचा ज्यावेळेस विचार करतो, म्हणजे दोन भावंडं ज्यावेळेस एका घरात वाढत असतात, नांदत असतात, परंतु कालांतराने ज्यावेळेस मुलं एक किशोरवयीन अवस्थेमध्ये येत असतात त्यावेळेस मात्र ह्या काही गोष्टी अशा असतात की ते आपल्याला फेस कराव्या लागत असतात आणि आपल्या पॅरेंट्स म्हणून, एक पालक म्हणून आपल्याला नक्कीच खूप गोष्टींना सामोरे जावं लागत असतं आणि काही समस्यांना फेससुद्धा करावं लागत असतं. तर असा हा आजचा आपला कंटेंट तुम्हाला बोलण्यावरूनच कळला असेल की आपण टीनेजमध्ये आल्यानंतर आपल्या मुलांना काय काय प्रॉब्लेम्समध्ये येतात तेच आज आपण बघणार आहोत. तर त्याआधी मला तुम्हाला एक छोटंसं उदाहरण द्यायचं आहे, केस स्टडी द्यायची आहे. कारण बघा सद्यस्थिती जी काय आहे आपल्या मुलांची, त्यांच्या सायकोलॉजी समजून घेणं किंवा त्या सायकोलॉजीनुसार आपल्या मुलामध्ये काही चेंजेस होत असतात का बघणं खूप महत्त्वाचं आहे आणि गरजेचंसुद्धा आहे. कारण पालक म्हणून आपण ज्यावेळेस ही भूमिका निभावत असतो, कारण आपल्याला दोन्हीही बाजू, दोन्हीही पारडं आपल्याला समतोल राखण्यामध्ये आपल्याला आपला तो जात असतो. कारण आपल्याला दोन्हीही मुलं आपल्याच काळजाचे तुकडे असतात, त्यामुळे आपल्याला वाटतं की आपल्याला दोघीही मुलं सारखं असतात. परंतु ज्यावेळेस आमच्याकडे काही पॅरेंट्स काउन्सिलिंगला ज्यावेळेस येतात त्यावेळेस मात्र हे खूप मोठी दुविधा असते पॅरेंट्ससमोरसुद्धा आणि आम्हाला ते मांडत असतानासुद्धा त्या गोष्टी निदर्शनास येतात की ज्यावेळेस दोन पाल्य आपल्या घरात वाढत असतात, दोन मुलं आपल्या घरात वाढत असतात, त्यावेळेस काही चॅलेंजेस येतात. तर हेच याचं आपण बघणार आहोत. कारण बऱ्याच पालकांचा प्रश्न हाच असतो की हा मोठा असून किंवा ही लहान असून मोठ्याला समजून घेत नाही किंवा त्याचा हेवा करते किंवा मग तिचा हेवा हा करतो. म्हणजे अशा अनेक छोट्या मोठ्या ज्या काही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कुरबुरी मुलांच्या बाबतीत आपल्याला फेस कराव्या लागत असतात, त्याच गोष्टी आपल्या म्हणजे माझ्यापुढे येत असतात, तेच तुम्हाला मी शेअर करत आहे. तर सिबलिंग रिव्हॅल्यूमध्ये काय होतं, ज्यावेळेस आपलं मूल त्या टीनेजमध्ये येतं तर त्यावेळेस त्याच्यामध्ये जो काही सायकोलॉजिकल चेंजेस होत असतो तो म्हणजे त्याचा पूर्ण शारीरिक असेल, मानसिक असेल, हे काही आपल्याला नवीन नाही आहे. परंतु सांगण्याचा मुद्दा असा आहे तर त्या त्यावेळेस त्याची जी काही थॉट प्रोसेस असते तिथं कुठेतरी काही गोष्टी चेंज होत असतात आणि त्या दृष्टीने तो ह्या गोष्टी बघत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं काय होतं, ज्यावेळेस आता 30-35चे जे काही पालक असतील, म्हणजे त्यांचे मुलं जर टीनेजमध्ये जे आता सध्या वावरत असेल, 40च्या आत आपण धरूया, तर ह्यामध्ये काय होतं आहे, सध्या जनरेशन गॅप जो आहे तो खूप मोठा हा म्हणजे आहे कारणीभूत त्याला. कारण कसं होतं, आपलं जे पहिलं मूल ज्यावेळेस जन्माला येतं त्यावेळेस पहिले जे काय होतं सर्रास म्हणजे 1-2 वर्षाचा जो काही कालावधी म्हणजे होता सेकंड बाळसाठी, तो मात्र त्यावेळेस मिळत होता. आणि आता काय होतं, ह्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की आपल्याला किती वेळ घ्यायचा आहे किंवा दुसरं मूल कधी होऊ द्यायचं आहे, तर ह्या गोष्टी त्यावर डिपेंड होत असतात. काही मुलांमध्ये प्रचंड म्हणजे असंही म्हणजे अनुभव आहे की काही मुलांना मध्ये जो काही गॅप असतो तो 5 ते 10 वर्षाचा आत म्हणजे आत असतो, म्हणजे खूप हा डिस्टन्स म्हणजे त्यामध्ये येत असतो. परंतु ज्यावेळेस जे मूल हे आपलं जे शेंडेफळ असतं ज्यावेळेस ते जन्माला येतं त्यावेळेस तुमचं मूल जो 7 ते 8 वर्षाचं किंवा 5 ते 7 वर्षाचं असेल तोपर्यंत ते मोठं होतं, जसं टीनेजमध्ये यायला लागतं तसं याची ह्या जी दुसऱ्या बाळाची आहे ती ग्रोथ त्यापासून सुरुवात होत असतं, म्हणजे हे 5 ते 7 वर्षाचं त्यावेळेस होत असतं. त्यामुळे काय होतं की आपलं संपूर्ण लक्ष आपल्या छोट्या बेबीकडे होत असतं, बाळाकडे होत असतं आणि आपल्याला माहीत असतं की हा मोठा आहे किंवा ही मोठी आहे, ही स्वतःला थोडं सांभाळून घेईल. त्यामुळे काय होतं, कधीतरी काही गोष्टींमुळे आपलं थोडं दुर्लक्ष आपल्या मोठ्या मुलाकडे होत असतं. आणि ह्याच गोष्टी ज्या काही इमोशनली बॉन्डिंगमध्ये येण्याचा जो काही काळ असतो मुलांचा, मग तो तुमचं प्रोग्रामिंग करण्याचा असेल, म्हणजे वयाचा 5-7 वर्षापासून तर 10 ते 12 वर्षाचा जे वयोगटमध्ये मुलं येत असतात, वयामध्ये येत असतात, त्यामध्ये मुलांचा खूप म्हणजे इमोशनली बॉन्डिंगचा टचअप त्या पिरियडमध्ये आपल्या मुलांशी आपला होत असतो आणि तिथं कुठे ह्या काही गोष्टी कारणीभूत होत असतात. तर तर ह्यासुद्धा गोष्टी तुमच्या मुलांच्या वागण्यामध्ये जर येत असतील, या गोष्टीचा नक्कीच तुम्ही त्याचा अंदाजा घ्या आणि रूट्स कॉजला जा की त्या मुलांचं जर कुठेतरी वागणं चेंज झालं असेल, चिडचिडपणा त्यांच्यामध्ये वाढलं असेल किंवा त्याच्या लहान भावंडाला ते सांभाळून घेत नसेल किंवा छोट्या मोठ्या काही कारणास्तव तुमच्याशी त्याचं बोलण्यामध्ये खटके उडत असतील, तर नक्कीच ह्या गोष्टीसुद्धा त्याला कारणीभूत असू शकतात. आपल्याकडनं काय मिस्टेक झाली असेल किंवा याचं वागण्यामागचं कारण जे काही सायकोलॉजिकल आहे त्याचं रूट्स कॉज काय आहे हे आधी आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण आपण त्यावेळेस आपण ह्या गोष्टी आपल्याला निदर्शनात येत नाही. आपल्याला फक्त एवढंच माहिती असतं की मी याला एवढं प्रेम देते, याच्यासाठी एवढा सगळा हा जो काही खटाटोप चालू असतो, काम असेल, याला सगळं देणं असेल, पुरवणं असेल, दैनंदिन ज्या काही गोष्टी आपण त्याला प्रोव्हाइड करत असतो, परंतु हे करत असताना त्याला त्याची जाणीव कुठे होत नाही हे आपल्याला लक्षात येत नाही. फक्त आपल्या लक्षात हेच येतं की याचं वागणं कुठेतरी खटकतंय किंवा याचं वागणं कुठेतरी चेंज होत आहे, परंतु त्यामागे काहीतरी हे सायकोलॉजिकल रिजन्स असतात, ते आधी आपण समजून घेतलं पाहिजे. कारण ह्या वयामध्ये मुलांना प्रचंड प्रमाणात राग येतो, प्रचंड प्रमाणात चिडचिड होणं हे स्वाभाविक असतं, परंतु त्यामागचं कारण जे असतं ना ते कुठेतरी इमोशन बॉन्डिंग ब्रेकअप झाल्यामुळे किंवा डिस्कनेक्ट झाल्यामुळे अशा काही गोष्टी इन्सिडंट त्याच्या लाईफमध्ये ज्या ज्या काही गोष्टी घडत असतात, तर कधीकधी आपण कम्पेअर फार करत असतो मुलांच्या बाबतीत. हा एक दुसरा मुद्दा त्यामध्ये येतो. ज्यावेळेस आपलं दोन मुलं घरामध्ये असतील त्यावेळेस तुम्ही समान त्याचा आग्रह अजिबात धरू नका. समानते म्हणजे काय की समान आपल्याला वाटतं की याला पण मी सारखंच बघते, त्याला पण सारखंच बघते, तर हे कुठेतरी आपण काही गोष्टींमध्ये थांबवता आलं पाहिजे. ते म्हणजे कसं की ज्यावेळेस म्हणजे करा तुम्ही हट्टात की सगळ्यांना समान, म्हणजे दोघांनाही समान वागणूक द्या किंवा समान गोष्टी देण्याचा नक्कीच मानस असावा, परंतु त्या गोष्टी काही अशा असतात की आपण त्याला प्रोत्साहन देऊ नये. म्हणजेच आता मुलांचा हट्ट फार प्रचंड असतो, जिद्द फार प्रचंड असते. मग याला कधी-कधी काही पॅरेंट्स असतात ना की बाबा यालासुद्धा आम्ही 10 रुपये दिवसाला दिले तर याला पण ते 10 रुपये देणं गरजेचंच आहे का? म्हणजे इथून आपली सुरुवात होत असते. म्हणजे बघा, ज्यावेळेस तुमचं मूल काहीतरी डिमांड करतंय ना, त्याला कुठेतरी आपल्याला आळा घालता आला पाहिजे, आवारा घालता आला पाहिजे. कारण तुम्ही त्यावेळेस त्यांना समानता नाही, तिथं एक कुठे त्यांच्यामध्ये जे काही बॉन्डिंग आहे ना ते कुठे एक कॉम्पिटेटिव्ह म्हणून किंवा एक प्रतिस्पर्धा त्यामध्ये एक निर्माण होण्याची जी भावना आहे ते चान्सेस जास्त होत असतात. आणि त्यामुळे मुलांमध्ये एक जे काही इमोशन्स आहेत त्यामध्ये फार वेगळं लेवलने त्या गोष्टी त्या डेव्हलप होत असतात, हे आपल्या आधी समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही म्हणजे समान भाग न करता तिथं त्यांना कुठेतरी अटॅचमेंटमध्ये आणा, म्हणजे जेणेकरून हे तुम्ही डिवाईड करून घ्या किंवा तुम्ही दोन्ही मिळून हे 10 रुपयाचा कसा वापर करू शकता ते खूप महत्त्वाचं. हे आधी त्यांना समजावून सांगितलं पाहिजे की याने एवढे डिमांड केली म्हणून याला एवढं दिलं, तुला तेवढं डिमांड केली म्हणून तुला तेवढं दिलं, असं न करता आपण त्या त्या वेळेस त्या त्या सिच्युएशनमध्ये आल्यानंतर त्या त्या वेळेस म्हणजे त्या गोष्टीचं आपल्याला गंभीर म्हणजे त्यांची वयोमर्यादा असेल, त्यांची क्षमता असेल किंवा त्यांच्या काही गोष्टी असेल तर ह्या अनुसरून तुम्ही ह्या गोष्टी प्रोव्हाइड करायला घ्या. म्हणजे मग तुम्ही कम्पेअर जरी करत असाल ना त्यासुद्धा गोष्टी या गोष्टींमध्ये मोडल्या जातात. म्हणजे आपल्याला वाटतं की आपल्या समजा मोठ्या मुलाने खूप समजदार असेल, त्याच्यामध्ये खूप चांगली कॅपॅसिटी असेल, तर लहानामध्ये ती कमी असेल तर तो त्याला त्या गोष्टी करू नाही शकत. किंवा मोठा खूप म्हणजे ढ असेल किंवा त्याला काही गोष्टी एवढ्या ॲक्टिव्हपणा त्याच्यामध्ये नसेल, परंतु लहान जे काही शेंडेफळ असतं ते जर ॲक्टिव्ह असेल, ती जर ॲक्टिव्ह असेल, तर त्या गोष्टींची तुम्ही तुलना जर ह्या मुलांमध्ये करत असाल ना, तर तिथं कुठेतरी मिस्टेक होण्याची म्हणजे गडबड होण्याची खूप चान्सेस असतात. कारण आपल्या मुलांची क्षमता ही प्रत्येक म्हणजे every child is a different आणि एव्हरी चाइल्ड is a म्हणजे प्रत्येक मूल हे वेगळं आहे, प्रत्येक मुलाचा माइंडसेट हा वेगळा असतो. ह्या दृष्टीने आपण त्या गोष्टी बघितल्या पाहिजे. जर तुमचं मोठं मूल त्या क्षमतेपेक्षा जर कमी असेल, लहानाच्या काही समजून घेण्याच्या त्या लेवलमध्ये नसेल, तर ही गोष्ट आधी आपण जाणून घेतली पाहिजे. परत परत त्याच गोष्टीवर जर आपण हॅमरिंग केलं तर तिथं तिथं त्याचा जो काही कुठं इगो आहे तो इगो कुठेतरी हर्ट होतो आणि त्यामुळे जो काही मोठा आहे त्याला कुठेतरी ह्या गोष्टी त्याचा इगो आड आल्यामुळे त्याचा आत्मसन्मान कुठेतरी डॅमेज झाल्यामुळे त्यामुळे मात्र तो आपल्याला सतत निगेटिव्ह वेने बघण्याचा जो दृष्टिकोन आहे त्यामध्ये तो बदलत असतो. तर त्यामुळे आपल्या असं वाटतं की मुलं मोठी झाले परंतु समजदार झाली नाही, त्यामागचं कारण असे बरेच काही असू शकतात. सायकोलॉजिकल जर बघितलं असे अनेक पॅरेंट्सचे उदाहरणं आहेत, अनेक मुलांची उदाहरणं आहेत जी आमच्यापर्यंत काउन्सिलिंगला येत असतात आणि मी तेच सांगण्याचा प्रयत्न करत असते आता. परंतु ह्या स्टेजमध्ये असंही काही गोष्टी होत असतात की मुलं खूप टोकाची भूमिका घेतात. म्हणजे त्यांचा जो काय हायपरपणा जो आहे तो म्हणजे त्यांचा चिडचिड होण्याचा किंवा रागाचा तो फार म्हणजे या गोष्टी डिमांड जशी जशी आपण वाढवत जात असतो आपल्याला प्रत्येकाला वाटतं ज्या गोष्टी मला नाही मिळाल्यात किंवा एक पॅरेंट्स म्हणून आपल्याला त्या गोष्टी आधी म्हणजे एक मूल म्हणून ज्यावेळेस आपल्याला नाही मिळत आपल्या पॅरेंट्सकडनं काही, त्याला परिस्थिती आपल्याला कारणीभूत असते. परंतु कालांतराने आपलं जसं जसं चांगलं होत जातं आणि मग आपल्यालासुद्धा वाटायला लागतं की ज्या गोष्टी मला मिळाल्या नाहीत त्या माझ्या मुलांना मिळाव्यात आणि त्यांचं आयुष्य चांगलं आनंदाने आणि सगळ्या गोष्टी त्यांना अवेलेबल व्हाव्यात. परंतु त्यामागे काही गोष्टी अशा आपण कुठेतरी काहीतरी छाप सोडत गेल्या पाहिजे. म्हणजे त्यांना त्या गोष्टींची जाणीव किंवा तुमचा जो काही पास्ट आहे तो कसा तुम्ही त्यांना घडवलं आहे स्वतःमध्ये, ह्या गोष्टींची जाणीवसुद्धा हळूहळू करत गेलं पाहिजे. जर तुमचं मूल प्रत्येक गोष्टीला डिमांड करत असेल तर नक्कीच कुठेतरी काही गोष्टी म्हणजे कमकुवत होण्यासाठी पाणी मुरत असतं. हे गोष्टी आपण पॅरेंट्स म्हणून आधी लक्षात घेतलं पाहिजे. कारण प्रत्येक गोष्टीला काहीतरी लिमिट आपल्याला ठेवता आला पाहिजे, नाही म्हणतासुद्धा आपल्याला आलं पाहिजे. ज्या ज्या वेळेस तुम्ही नाही म्हणाल त्या त्यावेळेस तुम्हाला मुलं नक्कीच प्रतिक्रिया करतील. परंतु हे प्रतिक्रिया करत असताना ज्यावेळेस तुम्ही त्याला एखादा म्हणजे मुलाने जर एखादी काही गोष्ट चुकवली असेल किंवा त्याच्याकडनं काही गोष्टी घडली असेल तर नक्कीच तुम्ही तिथं त्या गोष्टीचा जी काही सुरुवात आहे ती वाद न वाढवता किंवा क्वेश्चन आन्सर न करता त्याच्यामध्ये ते संवादामध्ये रूपांतर मात्र नक्कीच केलं पाहिजे. कारण अशा वेळेस काय होतं की समजा मूल ऑलरेडी चिडलेलं असतं, त्याच्याने ऑलरेडी काहीतरी डिस्टर्बन्समध्ये तो असतो, काहीतरी त्याचं मॅटर बाहेर झालेलं असतं किंवा काही चुका त्याने घरामध्ये केलेल्या असतात आणि अर्थात आपल्याला पालक म्हणून त्यावेळेस संताप अनावर होत असतो, रागराग चिडचिड होत असते. कारण आपला मुद्दा त्याला रागवणं नसतो, कारण त्याला सुधारणं असतो. परंतु ही जाणीव मात्र त्या वेळेमध्ये म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये त्या मुलाला होणं हे मात्र त्याच्या सायकोलॉजीमध्ये बसत नाही, हे आधी आपल्याला समजून घेतलं पाहिजे. त्यावेळेस मात्र तुम्ही त्याच्याशी हळुवारपणे संवाद साधला पाहिजे आणि त्या संवादातनं तुम्हाला काय मिळतं का हे आधी मात्र नक्कीच. कारण मुलं प्रत्यक्षपणे ह्या गोष्टी आता सर्रासपणे टाळतात उत्तरं द्यायला, कारण काय आहे, यामागे आपला संवाद कुठेतरी कमी झाला आहे, कारण आपण संवाद साधत नाही, डायरेक्टली ॲक्शन घेत असतो कुठल्याही गोष्टीचा. तर मग ह्या गोष्टींचा आपल्याला ताळमेळ नाही बसला तर कुठेतरी आपल्या मुलांकडनं आपल्याला काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतात, त्या आपल्याला जाणून घेता येत नाही आणि मुलं सर्रासपणे ह्या गोष्टी टाळतात, सांगायला विसरतात किंवा मग काहीतरी आपल्यामधला जो काही त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट असेल किंवा आपला रागाचा जो काही स्वभाव असेल तो मुलांना कुठेतरी ह्या गोष्टी सांगण्यासाठी मात्र मागे पाडत असतो. तर अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्या संवादातून जर फुलून येत असतील तर नक्कीच आपण आधी सुरुवात संवादाने साधावी, त्यानंतर आपल्या या गोष्टी कंटिन्यू कराव्यात. कारण आताचं म्हणजे जे जनरेशन आहे ते प्रचंड म्हणजे वेगळा वेने वाढत आहे, कारण सगळ्या गोष्टी आता फास्ट होत आहे, सगळ्या टेक्नॉलॉजीवर डिपेंड आहेत आणि त्या त्यावेळेस म्हणजे जेवढं आपण 5 वर्ष डेव्हलप व्हायला जेवढे लागतात तेवढं फास्ट आता <laughs> लवकर होत आहे. तर हा त्यामागचा म्हणजे सांगण्याचा उद्देश समजून घ्या की या ज्या ज्या गोष्टी सध्या वाढत आहेत, घडत आहेत ना, त्याला कारणीभूत अनेक सराउंडिंगमध्ये येणाऱ्या गोष्टी असू शकतात. म्हणजे मुलं ज्या ज्या वातावरणामध्ये वाढत आहेत, ज्या ज्या वातावरणामध्ये जात आहेत त्याही गोष्टी असू शकतात. परंतु आपण त्या गोष्टी वाढवत असताना या गोष्टीचा सराउंडिंगचा सुद्धा आपल्याला सार विचार नक्कीच करायला हवा आणि त्या त्या सिच्युएशनमध्ये आपल्या मुलांशी आपण संवाद साधायला नक्कीच हवा. कारण मी तुम्हाला एक केस स्टडी सांगते आणि त्यावर नक्कीच मला तुमचं प्रतिक्रियासुद्धा द्या. कारण काही दिवसांपूर्वी ना आमच्या इथं एक सफाई कामगार म्हणून महिला आहेत, त्यातलं एक ताई नेहमी इकडनं येता जाता असतात आणि त्यावेळेस त्यांचा खूप चेहरा म्हणजे आमच्याकडे पाणी वगैरे घ्यायला ते येत असतात आणि त्यावेळेस काय झालं त्यांचंही म्हणजे ते सिंगल पॅरेंट्स आहेत, कारण सफाई कामगार आहेत, त्यामुळे त्यांना झाडू मारणं वगैरे असे त्यांचे काही कामं असतात. तर त्या दिवशी त्यांचा चेहरा फार पडलेला दिसला. नेहमीप्रमाणे ते पाणी घ्यायला माझ्याकडे आले आणि ते खूप नाराज होत्या. मी त्यांना विचारलं, क्या हुआ ऐसे क्यों आपने मतलब चेहरा आपका ऐसा क्यों मुरझा हुआ है? बोले कुछ नहीं भाभी, ऐसा ऐसा हो गया. मतलब क्या हुआ? बोलते देखो ना, मेरे इतने बच्चे हैं, मैं इतने बच्चों के लिए इतना कुछ करती हूँ, लेकिन फिर भी मेरे बच्चों को कुछ उसका मतलब ही नहीं है उन लोगों को मैं क्या करती हूँ, मतलब कैसा क्या हो गया आपको.
तर त्यावेळेस तिचं सांगणं असं होतं की तिच्या दोन्ही भावंडांमध्ये म्हणजे तिचे मुलं, एक मुलगी जी काय आहे ती 13-14 वर्षाची आहे, मुलगा 15-16 वर्षाचा असा काही असेल. तर यामध्ये प्रचंड वाद झाला आणि वाद कशावरून होता माहिती आहे का, की त्याने काहीतरी एक जुनी गाडी आणली होती आणि त्याच्या रिपेरिंगसाठी त्याच्या आईकडनं त्याला पैसे हवे होते आणि मुलीला पण त्यावेळेस तिला ड्रेससाठी पैसे हवे होते. तर आता द्यायचं कोणाला हा मोठा प्रश्न होता. आणि मग नेहमीप्रमाणे ती दिवसभराची थकलेली आई असते, कारण त्यांचंही ते काम असतं सगळं आवरणं, आणि मग तो राग ती ऑफकोर्स त्या मुलावर काढते आणि त्याला सांगते की तुला अजिबात भेटणार नाही, तुला काय करायचं ते कर. मग तो तिला म्हणजे मुलीला मग तो टार्गेट करतो, कारण ती लहान असते त्याच्यापेक्षा. आणि मग त्या दोघे भावंडांमध्ये थोडंसं झटापटी मारामारी होतात. मग ही आई त्याला दोन कानाखाली लावते, परंतु तो परत रिप्लाय त्या आईवरती देतो, म्हणजे त्या आईलासुद्धा तो हात उचलतो, म्हणजे ढकलतो तिला अक्षरशः, आणि त्या बिचाऱ्या बाईला लागतं. आणि मग ती दुसऱ्या दिवशी येऊन खूप रडली माझ्याजवळ. सो हा वेगळा पार्ट आहे सांगायचा मुद्दा काय आहे की अशा काही केस स्टडी आपल्यासमोर ज्यावेळेस येतात तर तुम्हाला नक्कीच या केस स्टडीमधून तुम्हाला नक्कीच मला मेन्शन करा की इथं चूक म्हणजे नेमकी कोणाकडनं होत आहे किंवा कशी होत आहे, मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. कारण हा एक छोटंसं उदाहरण नाही आहे, आपण याला एक केस स्टडी म्हणून बघूया. कारण एक पालक म्हणून ती व्यक्ती तिचं बरोबर ती तिचं दायित्व निभावत आहे, कारण ती सिंगल पॅरेंट्स आहे आणि ऑलरेडी तिच्यावर 3 ते 4 मुलांची ऑलरेडी जबाबदारी आहे. आणि मुलगा आता तो त्या एजमध्ये आहे, त्याला पण उडण्याचे स्वप्न बघण्याचे काही काही त्याचं जे काही चालू असेल, फिरण्याचं, काही गोष्टी मागवण्याचं, आणि मुलीचंसुद्धा काही डिमांड आहेत. तर म्हणजे हे त्यांच्या सायकॉलॉजीनुसार आपण बघूया, परंतु त्या आईने त्यावेळेस काय सिच्युएशनमध्ये असायला हवं होतं हे आपल्याला मला नक्की तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही नक्कीच मेन्शन करा की हा टॉपिक तुम्ही कसा सॉल्व्ह करू शकता, तर नक्कीच मला सुद्धा आवडेल. कारण आणि सुद्धा वेगळा ठेवूया. आपलं महत्त्वाचं आहे की आपण अशा सिच्युएशनमध्ये आपण काय करायला हवं. तर अशा सिच्युएशनमध्ये नक्कीच आपल्याला थोडं शांत बसून, म्हणजे पेशन्स खूप इम्पॉर्टंट आहे एक पालक म्हणून, की आपल्याला जर ह्या दोन्ही बाजूंमध्ये जर समतोल राखायचा असेल, दोघे पारडं समजून घ्यायचं असेल, तर आपला आधीपासूनचा जो काही बिहेवियर म्हणजे आपलं जे काही वागणूक आहे, कारण मुलं आपल्याला कुठे ना कुठे आपल्या वागणुकीमधून घडत असतात, वागणुकीमधून शिकत असतात. मग तुम्ही त्यांना चांगलं काय प्रोव्हाइड करत आहात त्यावर त्या डिपेंड असतात. जर तुम्ही सतत न कळत काही गोष्टी प्रोव्हाइड करत गेला असाल किंवा त्यांचा पूर्ण म्हणजे त्यांचं जे काही लहानपणापासून जी डिमांड असेल त्याला सतत तुम्ही पुरवत गेला असाल, तर नक्कीच कुठेतरी ह्या गोष्टी भरकटण्याचे चान्सेस खूप प्रमाणात असतात. तर ह्या गोष्टी आधी आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि खरं म्हणायला गेलं तर आपल्याकडे वेळ फार कमी असतो आपल्या मुलांशी संवाद साधायला, कारण मी समजू शकते की बरेच वर्किंगमध्ये असतात, कारण आपल्याकडे हा वेळ पुरेसा होत नाही. तर ॲटलिस्ट आपण हा कुठेतरी त्याला वेळ देण्याचा नक्कीच प्रयत्न केला पाहिजे, संवाद साधता आला पाहिजे आणि संवादातूनच गोष्टी फुलतात, घडतात. तर नक्कीच हे खूप इम्पॉर्टंट आपल्या आयुष्यामध्ये आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल, थोडाही जरी हेल्पफुल वाटला असेल तर आवर्जून आवर्जून माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे काही पॅरेंटिंग रिलेटेड तुम्हाला काही अजून मदत हवी असेल, माहिती हवी असेल किंवा तुमच्याकडे अजून काही विशेष वेगळ्या टॉपिकवर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच नक्कीच आवर्जून करा. आणि तुमचे कमेंट्स माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतात, कारण मला खूप आवडतं तुमचे कमेंट्स वाचायला आणि त्याला रिप्लाय द्यायलासुद्धा. आणि नक्कीच अशा गोष्टींवर काम करायला मलासुद्धा आवडेल. तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा आपण नवीन टॉपिकसोबत नक्कीच पुन्हा एकदा भेटूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय.